Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा नगर परिषद निवडणुकीच्या मतदानानंतर तब्बल दोन आठवड्यांच्या प्रतीक्षेनंतर आता मतमोजणी होणार आहे. या विलंबामुळे मतमोजणी केंद्र असलेल्या काशिमबाग येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह येथे अभेद्य सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणेसह राज्य राखीव पोलीस दलाच्या जवानांचा कडक पहारा तैनात केला आहे. त्रिस्तरीय सुरक्षा कवच आणि S R F P चा वॉच. निवडणूक प्रशासनाने मतदान यंत्रांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिले. मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात आहे, ज्यामध्ये स्थानिक पोलीस दल आणि राज्य राखीव पोलीस दलाच्या जवानांचा समावेश आहे. प्रत्येक सत्रात एक अधिकारी, पोलीस दल आणि S R F चे नऊ ते दहा कर्मचारी अशा तीन सत्रात हे जवान चोवीस तास पहारा देत आहेत. केंद्राच्या प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी परिसरभर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. मतदान यंत्रे ठेवलेल्या कक्षाला दुहेरी कुलूप लावण्यात आलंय. यातील एक चावी जिल्हा स्तरावर तर दुसरी चावी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सुरक्षित ठेवण्यात आली आहे. निकाल लागेपर्यंत केंद्राची गोपनीयता आणि सुरक्षितता जपण्यासाठी प्रशासनाने कडक निर्बंध लागू केलेत. मतमोजणी केंद्राजवळ छायाचित्रण, फोटो आणि चित्रीकरण, व्हिडिओ करण्यास सक्त प्रतिबंध घालण्यात आलाय. मतमोजणीच्या दिवशी केंद्रात केवळ उमेदवार, प्रतिनिधी आणि पक्षाद्वारे प्राधिकृत केलेल्या एकाच व्यक्तीला प्रवेश देण्यात येणार आहे. अनावश्यक गर्दी टाळण्यासाठी प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. दोन आठवड्यांचा दीर्घ प्रतीक्षेनंतर परंडा शहराचे लक्ष आता निवडणुकीच्या निकालाकडे लागले आहे. तर प्रशासनाने संपूर्ण शांतता आणि सुरक्षिततेत मतमोजणी पार पाडण्यासाठी संपूर्ण काळजी घेतली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.